नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. ज्यांनी अजूनपर्यंत पण सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करून टाका आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांनी लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. सबस्क्राईब करून टाका, बिंदास करून टाका सबस्क्राईब. त्याचे पैसे नाही कटत तुमच्या मोबाईलमधले. सबस्क्राईब करायला 1 रुपया पण पडत नाही. सबस्क्राईब करून देत जा आणि व्हिडिओ पण पाहत जा, व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तर चला, व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद. माय बाई, कोणाची गाडी आहे हो ही? कोणाच्या घरी आली हो ही गाडी? भली साजरी आहे बाई गाडी. पाय ना आता माझा शुभम म्हणेच की आई आपणही गाडी घेऊ म्हणे. हो बाई, माझा पोरगा आता लय मोठं शिकून राहिला आणि लय मोठ्या नोकरीवर लागीन तर घेईनच बाई माझ्या पोरगा चार चाकी गाडी. <laughs> खरंच बाई, माझ्या पोरानं गाडी घेतली की मस्त फिरत देईन मग मी गाडीत. लय साजरी आहे पण गाडी, आहे की नाही? माय <laughs> काय साजरी आहे हो गाडी. बसू का हो अंदर? नाही तर बसतो नाही तर अंदर बसूनच पाहतो कसं वाटते अंदर. तर कोणी येईन का माय बी? नाही तर म्हणे काय माय हे बाई इथं उभी राहिली, गाडीची नवं येईल. जाऊ दे माय बाई, येईन माय नाही तर कोणी. जाऊ दे, जेव्हा माझा पोरगा घेईन तेव्हाच बसीन बाई मी गाडीत.
काय करून राहिली व चित्रलेखा काकू? काय करून राहिली त्या गाडीपाशी?
आ अ, अ, काही नाही वा, काही नाही वा मंजू. उभी राहिली होती अशीच. म्हटलं कोणाची गाडी आहे, कोणाच्या घरी आली म्हटलं. भली साजरी आहे बिचारी गाडी. अहो आपला शुभ माय पोरगा घेऊन राहिला ना चारचाकी गाडी, माहिती का तुला? आता म्हणून पाहून राहील ती. म्हटलं पाहू कशी आहे काय आहे. मग कसं तो येईन ना मला घ्यायला गाडी, ते विचारीन ना मला, तर मग मी अशीच घेईन म्हटलं गाडी, म्हणून पाहून राहील ती. माझ्या घरी येते गाडी आता, माया पोरगा घेते. अहो तो मागच घेऊन राहिला पण मी असं नाही म्हटलं त्याला, म्हणून पाहून राहील ती. तू कुठे चालली माय इकडे?
अहो प्रिया आली ना, तुझी पुतणी, तिनं आणली आहे गाडी, तर तिचीच भेट घ्यायला चालली होती मी प्रियाची. तुला माहित नाही काय? तू आली का भेट घेऊन प्रियाची?
असं असं, त्या प्रियटलीची गाडी आहे का हे? मला माहीतच नाही त्या प्रियटलीची गाडी आहे. हो आली ती प्रियटली, तिची सासू, माईबाई, ती शांताबाई, चमची, हा अजून त्या गावातल्या दोन तीन बाया घेऊन आली. म्हणतो पाहू ना चालला बायकोच्या मागं मागं बायकोच्या माहेरी आले बाई. ते माहीत नाही बाबा आपल्याला, आले म्हणतात. मी जात नसतो भेटली गिटली. तू चालली काय? तू काय चालली माय बाई? तुला काही चवट मला जायचं तिथं भेटली तिच्या.
अ कशी बोलतो मग चित्रलेखा काकू? हा कशी बोलतो? येणार नाही का तिच्या मायच्या घरी ती? पण पहिल्यांदाच तिच्या मायच्या घरी आली ते. असं कशी बोलून राहिली तू? हो बाई, मी चालली भेटली तिच्या. तू जाय की नको जाऊ?
हा जाय बरं, जाय म्हणजे जाय. हा टकले म्हणून टकलं झालं होती, बरोबर आहे, म्हणून टकलं झालं होती. चालली मोठी मोठी चिमटा घ्यावी. हा करण्याचा कोसला डायडाला वाचला. चालली मोठी, जाय.
तुला माहित नाही का माय केस पाहून कापले माहीत? हां टकलं झाला का माय? माय केस कापले माहित नाही का तुला? माय ॲक्सिडेंट झाला होता म्हणून माझे सगळे केस कापा लागले होते. हां म्हणून माझे केस लहान लहान झाले. आणि तुला माहित नाही आहे ना? अशी बोलून राहिली तू तर काय बोलून राहिली खरं? अव स्वतःच्या पुतणीला होत नाहीस तू तर मला काय होशील? त्यासारखी अज्जत आणि जल्लादबाई पुऱ्या जगात नाही आहे.
अय कोणाला सतरा वतरा सुनून राहिली मग? हा जाय ना तू, म्हटलं तुला हे आलं तर तिचं कोंड आला तर जाय गळलं गळ्यात जाऊन भेटती जाय. चालली मोठी मला शिकवायला. हो हाय मग अज्जन जल्लाद काय म्हणणं होती? हा काय म्हणणं आहे ते?
कोण नांदी लागीन बापा या पागलबाईच्या. जाऊ दे, चालली मी.
असं त्या प्रियटलीने गाडी आणली नाही? इतकी माजली का प्रियटली, लगे गाडी नाही आली माईच्या घरी? हा, पहिले एसटीन जायची अवकात नव्हती द्यायची, भाड्याला पैसे नव्हते त्याच्यापाशी. कॉलेजात जाय म्हटलं तर भाड्याला पैसे सापडत ना, तर काकाच होय तर पैसे देत जाय म्हटलं तिकीट काढायला. आता लगे गाडीने फिरून राहिली प्रियटली. इतकं सत्तर आलं का तिले? हं? इतकं चांगलं घर भेटलं काय? नाही नाही, आता तिच्या घरात मला ठिणगी टाकाच लागेल, तेव्हा कुठे भडका उठीन. हा, एवढं सुख मग तिची माय तर माझ्या डोक्यावर हिरे वाटीन. ते माया पायाखालीच दबेल राहिले पाहिजेत, मग डोक्यावर नाहीच बसले पाहिजेत ते. नाही, तिच्या सासूची भेट घ्यायला मला जाच लागेल. काय हो इन बाईनं जाऊ द्यायला लागत होता आपल्याला, त्याला पाय बरं किती उशीर झाला. आता रात्र झाली म्हणत राहत म्हणत. आता फालतू उगीच मुक्काम झालं बाई आपलं. आता फोनही लावून दिला की नाही काय माहीत घरी या मंगेशच्या बाबाले. फालतू वाट पाहत बसतील ना ते. शांताबाई, त्या घरी फोन लावून दे एखादा शांताराम भाऊले, अजून वाट पाहत बसतील शांताराम भाऊ नाही तर. ओ my, हो गंगू, माया लक्षातच निघून गेलं बिचारे फोन लावायचं. बबनाचे बाबा वाट पाहत असतील बिचारे माई. फोन लावून देतो त्याले, सांगतो आता की रमाबाईंनी येऊ दिलं नाही, पाहुणचार ठेवला तर सकाळी येतो. हॅलो, हां, म्हटलं मी मुक्कामी यावं म्हटलं प्रियाच्या आईच्या घरी, तर प्रियाच्या आईनं येऊच दिलं नाही आम्हाला. आता रात्र झाली म्हणे, आता इथंच थांबून जा म्हणे. हो, पाहुणचार ठेवला त्यानं. हो ना, नाही म्हटलं होतं मी त्याले, पण त्यानं काही ऐकलं नाही. हां, म्हणून फोन लावून दिला. म्हटलं वाट पाहत बसान. मग आता जेवणाचं कसं? हां, बबन्याला लावायला लावा खिचडी, बबन्याला येते खिचडी करता. हो, लावायला लावा बबन्याले. आता आम्ही काही येत नाही रात्री, आता सकाळून येतो आम्ही, चहा घेतला की, सकाळून चहा घेतला की निघतो. हो, 9-9 वाजत तर आपल्या घरी. हां बरं, दारगिरं बरोबर लावा सगळे. हां हां, कुलूप लावा जा बाहेरच्या गेटले. हां बरं, ठेवतो मग. अ माय शांताबाई, ठेवलाय का हो फोन? अहो पिंकीच्या बाबाला निरोप सांगा लागत होता हो की पिंकीच्या बाबा वाट पाहत बसतील बिचारे. ठेवलाय का हो फोन लगे तुम्ही? अहो थांब, प्रियाला लावायला लावतो मी मंगेशच्या बाबाले, तर मग निरोप सांगायला लावतो त्या घरी. एवढं नको घेऊ टेन्शन, माहिती आहे त्याला आता नाही आले म्हणजे येतच नाही ते. प्रिया, प्रिया व बाई, ते सासऱ्याला फोन लाव बरं बाई, म्हणा आम्ही येत नाही आज मुक्कामी आहो ना, आणि पिंकीच्या बाबाला निरोप सांगायला लाव. हो आई, लावते मी फोन लावते. हे पाय, ते साडी बदल आणि एखादा ड्रेस घालून घे तिया, ते गाऊन घालून घे, ते साडीवर नको राहू, साडीवर सुचत नाही काही नाही, स्वयंपाक पाणी येते एवढ्या गरमीचं, काय साडी घालता ते आईचं तर घर आहे, घाल ड्रेस घाल एखादा त्या घरात अशीन तर. हो आई हो, घातला मी ड्रेसच घातला आता.
आई व आई, मला भूक लागली ना, मला लय जोरात भूक लागली.
पिंकी चुप बस ना, हा दुसऱ्याचं घर आहे ना हे, झालं का ते चालू? भूक लागली भूक लागली, कुठेही तशीच करते, गेली की घरी तशीच करते. चुप बस, स्वयंपाक होऊन राहिला ना आता, स्वयंपाक झाला की जेवजो मग, नांदा नको लागू आता. अव बबिता, लागलीस ना तिले भूक. जाय बे पिंकी, तिकडे प्रिया वहिनी आहे, प्रिया वहिनी वरण भात माग जाय. कशी हो बबिता तू? लोकांचं घर काय आहे व, देते ते प्रिया वरण भात, जाय व पिंकी माग जाय. भूक लागते लेकराला लवकर सवकर, तिले काय आता एवढ्या उशिरा लवकर आई सवय आहे का व? सकाळून बी बरोबर जेवण झालं नाही, कशी जेवली पटपट पटपट त्या मंदिरात, लागली आता भूक तिले. आणि तो पिंट्या कुठे गेला नाही बाई, त्या पिंट्याची भूक लागली असेल ना. का मग तुला काळजी आहे की नाही व पोराची, कुठे हिंडून राहिला काय, नवाळं गाव आहे. हा, आम्ही त्याला बोलावून जाय ना, त्याला भूक नाही लागली काय? जेवण आहे पिंकी संग. बाई अक्का, ते पोरगं काही ऐकत नाही बाई माया म्हटलं. निरा झोके खेळते आणि कोणाची गाडी चालवते, कोणाची सायकल चालवते, काही भूकही लागत नाही, ताणी लागत नाही बाई त्याले. त्या पोरानं असं पागल केलं बाई माझ्या जीवाले, काय सांगू अक्का तुम्हाला, असं वाटतं उगीच आणलं बाई या पोराले, घरीच ठेवायला पाहिजे असतं नाही.
अहो लेकरू आहे ते. हा, या वयात करतोच लेकरं तशी. लेकरं मस्ती नाही करतील तर का मग आपण करतो? एवढी काय तिच्या हे करत राहते. जाय आणि त्याला बोलव ना आणि त्याला जीव घाल बरं, जाय जीव घाल आणि त्याला झोपून ठेव. काय माय बाई, जाता नाही का तू आता जीव घालून झोपून ठेव म्हणता? तुम्ही वेळ डोक्यावर घेतलं बाई भाच्याले. आपच येईन बाई, अंजय बिन बरं बाई, मला काय टेन्शन देऊ नका बाई तुम्ही आता. कुठे गेले की सुख नाही बाई माझ्या जीवाले. आपच येईन तो. तो काय लहान आहे का आता? का काही बोलून राहिला तुम्ही? सातव्या वर्गात गेला ना तो. अहो सातवीतच गेला ना, लग्नाला आला काय? जाय आणि त्याला बोलावून जाय. काय माय बाई झंझट आहे खरी या पोराची. हा, या पोराच्या पायाला भिंगरी लागल्या काय माहित बिंदिरा. इकून तिकडे तिकून तिकडे फिरत राहते बाई. इन बाई, चला ना जेवायला, ताटं वाढले ना.
हो का, वाढले का ताट तुम्ही? मला लय जोरात भूक लागली, मला पहिले वाढून द्या.
हो का बाई, वा भूक लागली का तुले? मग इतक्या वेळची काऊन नाही आली बाई? हा, लेट स्वयंपाक होईल होता आपला, वरण भात इथे होईल होता, वरण भात खाऊन घ्यायचा असता. आणि चला आता सगळे संग जेवू मग. आणि चला ना इन बाई मग सगळे मग संगच वाढवू का काय मग? आणि तर मग जवाई बुवाले पहिले देतो वाढून, आहे की नाही? जवाई बुवाले माय होत नाही शुभम, त्याला वाढून देतो, मग मागून आपण सगळेजण जेवू. आता माझ्या देराणीला सांगायला काय येते की नाही येते तर. नाही, आता सगळेजण सोबतच बसू आपण. आता काही मागं पुढे करू नका, अजून रात होते मग. सगळ्याच्या सोबतच घ्या, मस्त अंगणातच घ्या, काही घरात नाही, घरातले गरमी होते. मस्त अंगणात सगळं आणा आणि सगळेजण घेतले ते मग आपापल्या हातानं. आता काय आहे एवढं, तर काही एवढं हे नाही आम्हाला मानपानाचं. आणा सगळं, सोबतच जे बसू जेवायले. हो रमाबाई, एकदम बेस्ट आहे ते. फालतू काही बसू नका ते वाढत. मी तर म्हणतो ताटं नसती तर पत्रावाड्या घ्या आणि त्याच्यावरही वाढलं तर चालते. काय एवढा मान आणि पान नाही बाई, काही नाही ना. आणि काही नाही तर मग कशी आपल्या आमच्या आपल्या संग जेवीन आणि लगेच तुमच्या पुतण्याले आणि तुमच्या देराला देराणीला आवाज द्या ना. माहिती त्यांनी सांगितलं का जेवायले? हो हो, ते बी सांगितलं ना शांताबाई जेवायले. येईन ना माझी देराणी, येईन ना जेवायला येईन ना. आणि माझी देर येतील आणि त्याचा पोरगा बी येईन, तीन जण ते ना. मग अंगणात बसतं का मग? सांग बाई आता, आता अंगणात काय बसता नाही बाई, मी चांगलं ताटं पाटाचं जेवण करतो आणि तुम्हाला घरात बसा ना. अ नाही हो माय बाई, ते ताटं पाटं आम्हाला नाही पाहिजे माय बाई. आम्हाला चांगलं मोकळं चाकळं बसू द्या जेवायला. मी आता म्हटलं तुम्हाला की चांगली भाकर करा आणि मग ठेसा करा मिरचीचा. तुम्ही उगीच बसल्या पाहिजे बासंती घोटत आणि ते भजे खाळत, तेलगड मिलगड कोणी खात नाही बाई. वादा यायचं काय हो, तुम्ही बाई ऐकतही नाही बाई. आता एवढं केलं फालतूचं रात्रीचं, रात्री काही पचतही नाही एवढं. मस्त भाकर करायची असती नाही तर बेसन करायचं असतं. नाही हो माय बाई, तुम्ही पहिल्या नारायण माई नाही आणा तुम्ही, तुम्हाला का बेसन भाकर खाऊ घालू काय? नाही माय बाई, चला चला बरं जेवायला घे, हातपाय धुवा आणि चला जेवायला, ताटं वाढले मग प्रियानं. काय हो, कुठे गेलं हे पोरगं? काही दिसून राहिलं नाही बाई. आणि एवढं मोठं घर कोणाचं आहे हो? माय बाई, हवेलीच आहे तर. लय मोठं घर आहे गड्या. प्रियाच्या काकूच आहे का हो हे घर? बहुतेक प्रियाच्या काकूचंच घर दिसते मला हे. हो माय बाई, काकूची परिस्थिती चांगली ढन दिसते माय बाई. पण प्रियाची आई कोण एवढी गरीब आहे हो? जाऊ दे, मलाच काय करायला लागते म्हणा. माय पोरगं कुठे गेलं काय माहिती. पिंट्या, अ पिंट्या, पिंट्या रे, पिंट्या, अ पोरा, कुठे गेला रे? सांग बाई, कुठे गेलं काय माहिती बाई हे पोरगं. गेलं माय कोणाच्या घरी? त्या गावात वयक नाही पायक नाही. माय पोराला की वयक पायक पाहिजे नाही बाई. माय पोरगं माझ्यासारखं आहे, कुठे जाते आणि कुठे जेवते आणि कुठे काही करते, काही टेन्शनच नाही त्याचं. कोण हो बाई तुम्ही? हां, कोण पाहिजे तुम्हाला? पिंट्या, पिंट्या, कोणता पिंट्या? अ माया पोरगो, त्याचं नाव आहे पिंट्या. तो खेता खेता इकडे आला का तर पाहायला आलती. तुम्ही कोणतं? तुम्ही प्रियाची काकू आहे काय?
प्रियाची? कोणती प्रिया? प्रिया काय कोणती कुठची कलेक्टरी नाही काय? मी माय शुभमची आई आहो. प्रियाची काकू तर काही नाही, शुभमची आई आहो मी. चित्रलेखा आहे माय नाव, चित्रलेखा. तुम्ही कोण आहे? कुठे पाहुणे आला तुम्ही? हो काय बाई, तुम्ही ओळखलं नाही का मला? मी प्रियाची मामसासू हो ना. प्रियाच्या आईच्या घरी आलो ना आम्ही. तुम्ही दिसल्याच नाही, आलेच नाही तुम्ही. तुमचं घर आहे नाही हे? हो, माझंच घर आहे हे. प्रियाची मामसासू आहे का तुम्ही? असं काय? तुमचं पोरगं नाही आलं बाई इकडे. हा चान्स आहे गड्या. प्रियाची मामसासू आली, स्वतःहून आली माया घरी. इले भडकवायचा आणि हिच्या घरात ठिणगी टाकायचा, हाच एक चान्स आहे चित्रलेखा, हा चान्स सोडू नको. हे स्वतःहून आली माझ्या घरी, मी थोडी केली तिची कान भरेली. माझ्या नाव बी येणार नाही. अल्ला दिले ठिणगी टाकून देतो आणि चालली जातो. काट्यातून जा लागते पण अंगाला धक्का लागू देत नाही, यालेच तर म्हणतात. हिचे कान भरतो मी, हे बरोबर ननदीचे कोरते मग, आणि बरोबर प्रियाला सासुरास होते. जमलं जमलं, असंच करतो. म्हटलं बाई, चला ना मग घरात, चहा पाणी करतो तुम्हाला. हां, चला ना घरात बसू ना. आता तुम्ही काय दुसरे हाय माय बाई, प्रियाची मामसासूचा. नाही हो बाई, चहा घ्या नाही पाहिजे बाबा मला. प्रियाच्या आईनं पाहुणचार केला तर ताटं वाढले लगे, माझ्या पोराला पाहायला आली मी. चला ना तुम्ही जेवण करायला, तुम्हाला बोलावलं नाही का जेवण करायला प्रियाच्या आईनं? हो बोलावलं. येईन ना मग. काय एवढं काय जेवायचं काय हे. अन काजीबाई, आता तुम्हाला म्हणून विचारतो नाही बाई, प्रिया चांगली राहते हो घरी? हो, म्हणजे चांगली राहते. काहून काहून असं का विचारून राहिला तुम्ही? अजी बाई, तुम्हाला म्हणून सांगतो माय, आता म्हणून गेलं नका माय बाई. आता कसं म्हणजे आता कसं आहे पाय, आता मायावर बाई घटना घडेल आहे, आबिती होईल आहे मायावर, म्हणून मला वाटते बाई कोणावर झालं नाही पाहिजे म्हणून माय, म्हणून सांगतो बरं. माय भलकशी वरकाट आहे ती प्रियटली, आणि तिची माय त्याच्यावरून बी वरकाट आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या ननदले सांगा माया निरोप म्हणा, सावध राय, कंबरच्या किल्ल्या म्हणा देऊ नको त्या प्रियटलीच्या हाती. ती प्रियटली सारा राजोट हाती घेईन आणि तीन तुमच्या ननदले तुमच्या नंदवाल्या घराच्या बाहेर हाकलून. मा बदमासात दोघी माहिती की त्या. आता काय सांगू बाई तुम्हाला माई कहाणी. माय बाई, प्रियोटलीच्या मायनं माय नवऱ्याला अशी फुस लावली म्हटलं. माय तुम्ही लग्न तर पाहिलंच नाही बाई प्रियोटलीचं, इतकं मोठं लग्न म्हटलं माझ्या नवऱ्याने एकट्यानं केलं म्हटलं, एकट्यानं. हो माय बाई, या भाऊजीच्या या कानाच्या खालचाच आहे बाई माया नवरा. हो माय बाई, माय लग्न झाल्यापासून मला दुःख आहे. तुम्हाला सांगतो बाई प्रिया, तर तुम्ही काही दुसऱ्या आणा माय बाई, हा त्या प्रियाची मामसाचं आणा. तुम्हाला सांगतो म्हटलं, असं दुःख आहे म्हटलं माझ्या नवऱ्याचं मला. माया म्हटलं म्हटलं माया माणूस हो नाही ऐकत बाई, निरा भाऊजीच्या आधीन जायला नाही माया माणूस. निरा वहिनी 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 काय मोर टाकली काय नाही बिचारीनं. तशीच पोरगी करायला पाहिजे आता घरी. आ म्हणून म्हणतो तिच्यापासून बाई दूरच राहा बरं तुम्ही, नाही तर ते मा भल कशी बदमाश आहे, तोंडात तशी साखर आहे तिच्या, अशी गोड बोलते दोघी मायली भल कशा गोड बोलतात बाई, आणि जे करायचं तेच करतात. म्हणून म्हणतो त्याच्यावर चाराने भरोसा करू नका. आणि तुमच्या ननदले अजून माहीत नाही म्हणून एवढी चांगली वागवती सुनीली ती. थांबा ना, होत्या 12 महिने लग्नाली, मग समजते काय आहे ते. आणि दलिंदरी भल कशी आहे बाई, विना पांढऱ्या पायाची आहे, तिचं तोंड पाहिलं की कोणतं कामही होत नाही.
आता कसं आहे बाई, माझी जिंदगी पुरी अशीच गेली, पण दुसऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे माय बाई, असं वाटते बरं मला. म्हणजे म्हणजे मला कसं कोणाचंही चांगलं व्हायचं असं वाटते. मी लय चांगली आहे ना स्वभाव, लय चांगली आहे मी, माझं मन लयच चांगलं आहे. कोणाचं खराब मला मनाला चिता वाटतच नाही. म्हणून म्हणतो माय, हुशारीनं राहा माय बाई. अन हा पा, माय नाव नका सांगू बरं बाई मामी, माय नाव नका सांगू. कसं मग म्हणजे म्हणजे कसं त्याला वाटेन की पाय बाई हिच्या काकूनं काय हे भडकवलं काय, एका दोनच सांगितलं काय? हा, मी काय भडकू माय, मला काय करावं लागते? पण सांगतो, तुम्ही जरा दूर राहा बाई त्या प्रियाच्या. ओ my बाप्पा बाप्पा बाप्पा, काय सांगता माय बाई? खरं सांगून राहिले का प्रियाची काकू तुम्ही? माय बाई, इतकी हुशार आहे का होती? मायच्या तोंडावरची माशी नाही उडत हो. हो बाई, पण हे पा, हायच ती हुशार, तुम्ही बराबर बोलले. हे पाय, तिचं लग्न झाल्या झाल्याच ना लगे पहिल्यांदाच तिची पहिली रसोई होती, तिने हलवा बनवला, हलवा माय रव्याचा शिरा, त्यात उडलं माय बाई केस. तर म्हणे मामीचंच तर केस आहे म्हणे, सासूली म्हणे मामीचंच केस आहे म्हणे ती, माई माई केसच नाही म्हणे. आणि माई ननद माय बाई मला कशी बोलली बरं मला त्या प्रियाच्या ना. पण मी म्हटलं माय बाई जाऊ दे माय म्हटलं अशी, पण तुम्ही सांगून राहिल्या म्हणून माय मनात आलं. हो बाई, हायच ती हुशार, मग एवढी पुढे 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 करत राहते माझ्या सासूच्या. ओ my, 8 रोज नाही झाली लग्नाले, पुरं घर ताब्यात घेतलं ना तिनं. सासू सासरा दीर हा सारखेच मागे पुढे हिंडतात. आणि माझ्या लग्नाले एवढे वर्ष झाले म्हटलं, 15-16 वर्ष झाले माझ्या लग्नाले, आणि माझी ननद अजूनही म्हटलं मला वैली नाही, सुनीले बातच वैली. आता माय साधं म्हण तुमच्यासारखं म्हटलं बाई आपण भाऊजी हाव हे सून वय म्हणून वैली येशील बापा, जाऊ दे, जिकडलं तिकडच होते. पण आत्ता आलं माझ्या लक्षात, नाही नाही बाई, मी ते दूरच हो तिच्या, आणि आम्ही दूरच हो, आम्ही तर दुसऱ्या घरात चाललो राहिले, आता आम्ही घरी पाहिलं नाही जा ना, ये जा सत्यनारायण ठेवीन मी. आता माझ्या सायकलचं दुकानचं उद्घाटन आहे आमच्या, आणि आता इथून गेलो की 2-3 दिवसांनी सायकलचं दुकान टाकून राहिलो आम्ही, उद्घाटन करून राहिलो तर बोला येईन तुम्हाला, ये जा. आम्ही दूरच हो माहितीच्या. ते सासूला सांगून पाहिन बाई मी, ऐकलं तर बरं आहे, नाही ऐकलं तर बाई काय करावं बाई आपण, ज्याचं आपण त्याच्या पुढे येईन नाही, ज्याचं ज्याचं कोडं त्याच्या पुढे आणि तो लढीन देवा पुढे, बरोबर आहे की नाही हो काकू? जमलं गड्या, जमलं जमलं जमलं, बरोबर ठिणगी पडली. आता भडका उडल्याशिवाय राहणार नाही. <laughs> आला इले भरोसा आला मायावर. मामी आहे गड्या कामाची, मामी कामाची चित्रलेखा दिया, मामी नको सोडू तू. जमलं का मग मंडळी? <laughs> जमलं की नाही? चित्रलेखा म्हणतात मला. बरोबर ठिणगी दिली टाकून. आता भडका उठते उद्या पाहिजा तुम्ही. <laughs> आता कसं आहे माहिती आहे काय, काट्यातून जा लागते पण अंगाला धक्का लागू द्या लागत नाही. <laughs> आणि तुम्ही उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. तर चला मग, ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून टाका. चला आता उद्या भेटू, तोपर्यंत आमचा व्हिडिओ पहा आणि मजेत राहा, हसत राहा, खुश राहा.